नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज अशा ठिकाणी आपण कॅम्पिंग केले, आपल्या दररोजच्या जंगलातल्याच कॅम्पिंग असतात आणि अशाच एक सुंदर जागेवर आपण कॅम्पिंग लावला आहे, म्हणजे टेंट लावला आहे. तर आपल्याला इथून म्हणजे आता काहीतरी पाच वाजायला आले आणि पटापट आहे ना आपल्याला मासे पण पकडायचे. तर आता पाच वाजायला आलेत, तर इथून आहे ना उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग करायचे आहे. आणि जंगल पाहू शकता तुम्ही, एकदम एकदम आहे ना गच आणि एकदम घनदाट जंगल आहे. आणि ह्या जंगलामध्ये आपल्याला कॅम्पिंग करायचे आहे, फुल नाईट कॅम्पिंग. आणि पूर्ण आहे ना इकडं बाजूला म्हणजे सगळीकडे आहे ना जंगल आहे आणि इकडे नदी आहे ह्या साईडला, पलीकडे नंतर तुम्हाला दाखवेन. मित्रांनो आज आहे ना आपल्याला म्हणजे जेवणासाठी आहे ना रात्रीला आपल्याला मासे पकडायचे आहेत आणि मासे पकडण्याची एक वेगळी पद्धत आपण आज वापरणार आहोत आणि ती पद्धतीने आपण त्याच पद्धतीने आपण मासे पकडणार आहोत. तर पटकन आहे ना आपल्याला मासे वगैरे पकडायला लागतील. आणि मेन म्हणजे त्यांचा खाना, म्हणजे त्या माशांना लागलेले खुबे खेकडे असतात ना, ते आपल्याला पहिले निवटायला लागतील. ते जमा करून म्हणजे त्यांना खाण्यासाठी ते आपण बॉटलमध्ये चेचून टाकणार आहोत आणि त्यातून आपल्याला मासे पकडायचे आहेत आणि तेच मासे आपल्याला इकडे बनवायचे आहेत. आणि ह्या साईडला आहे ना मित्रांनो, पाणी आहे ना नदीला आता भरपूर कमी झाला आहे, तर आपल्याला मुरे मासे आहेत ना बारीक बारीक मिळायचा चान्स आहे, तर ते पकडायचे आपल्याला पटकन कालोख व्हायच्या आत. तर चला नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पटकन आहे ना मासे पकडूया पटापट जाऊन, कारण आता थोड्या थोड्या वेळात आहे ना कालोख होईल. मित्रांनो आपण अशा बॉटल आणल्यात, तर ह्या बॉटलमधून आहे ना हे बघा अशा तीन बॉटल आणल्यात आपण आणि ह्या बॉटलमध्ये आपल्याला मासे पकडायचे आहेत. तर चला पटकन आहे ना खुबे खेकडे निवटून घेऊ, कारण ह्याच्यामध्ये टाकायला लागतील मासे पकडायला. असे आपल्याला आहेत ना खेकडे पकडायला लागतील लहान लहान, आणि हे आपल्याला चेचायचे आहेत आणि त्या बॉटलमध्ये टाकायचे आहेत. तर बऱ्याच आहे ना आपल्याला असे निवटायला लागतील. चला निवटूया पटापट. पटापट आहे ना चेचून घेऊ खेकड्या आणि पटापट कोयली लावून घेऊ, कारण काय माहिती आहे आता एक तासात पूर्ण कालोख होईल. आणि हा पूर्ण आहे ना इकडे झाडं वगैरे भरपूर मोठी मोठी आहेत, त्याच्यामुळं आत्ताच आहे ना एवढा कालोख पडतोय ना भरपूर. तर की आहे ना आपल्या कोयनी रेडी झाल्यात आणि खाना पण म्हणजे एकदम रेडी झालाय. पटकन आहे ना टाकून घेऊ. ही बॉटल आहे ना मित्रांनो बघा, अशी आपण ही बॉटल आहे ना अख्खी इथून आपण मधून कापले आणि तिला असे उलटा झाकण बसवलं आहे बघा. मग ह्यातून जे मासे शिरतील ना ते आतमध्ये लॉक होतील, म्हणजे बाहेर येताना येणार. त्यासाठी आपण आतमध्ये खाणं वगैरे टाकलाय. अशा दोन बॉटल आपल्या तयार झाल्यात. लगेच यायची सुरुवात पण झाली.
आणि इकडे तुम्ही बघू शकता, आपण बॉटल लावल्या लावल्या आहे ना, मुरे मासे बघा किती तिथे जमा झाले. तीन बॉटल लावल्यात आणि ह्या साईडला मासे पण आहे ना भरपूर आहेत या टायमाला, तुम्ही बघितलं असाल तर ते आपल्याला मस्तपैकी आज बनवायचे आहेत. आणि मुरे मासे, आणि मुरे मासे आहे ना खायला एक नंबर लागतात. आंबोशी, लसूण वगैरे, मिरची वगैरे सगळा असताना एकदम पद्धतशीर होतो, एक नंबर लागतात मुऱ्या. तर आपल्याला भाकरी वगैरे काय ना, नेहमी आपण भातच बनवतो, तर आज पण आपण भातच बनवणार आहोत मुऱ्यांसोबत. मुऱ्याच खायला भेटतील भरपूर दिवसांनी मित्रांनो. तर चला आता जाऊन आहे ना पटापट आपण चहा वगैरे बनवू. संध्याकाळ पण होईत चालले आणि थंडीचा वातावरण वाटतोय, तर पटकन आहे ना चहा वगैरे बनवून घेऊ, त्याच्यानंतर आपण ह्या कोयनी उतरायला येऊ. तर किती मासे भेटतात बघू आपल्याला, आपल्यापुरते एवढे भेटले ना बस. आणि बघा कोईन लावून आहे ना आपल्याला काहीतरी पाच मिनटं पण नाही झालेत आणि पाच मिनिटामध्ये कोयनीमध्ये मासे बघा किती शिरलेत, भरपूर मासे शिरलेत. मस्तपैकी आहे ना आपण चहा बनवून घेऊ. आणि आता थंडी थोडी वाढत चालली, जशी जशी आता संध्याकाळ होत जाईल ना तशी थंडी ह्या टायमाला आहे ना भरपूरच आहे. आणि गॅस आहे ना भरपूर उपयोगी पडतो, म्हणजे एमर्जन्सीला लय बरं आहे. मस्त वाटतं एकदम गरम गरम. साखर टाकू मस्तपैकी. आपण चहा थोडे एक्स्ट्रा बनवूनच ठेवू, स्ट्रॉंग बनवू थोडीशी. अद्रक आणायला विसरलो, आणखीन भारी झाली असती चहा. हात पूर्ण सून पडलेत, त्यामुळे काय वाटत नाही पकडले का नाही समजत पण नाही. चहा प्यायला मस्तपैकी गरमागरम.
बापरे, मासे बघा, म्हणजे एकच बॉटलमध्ये मित्रांनो मासे बघा किती आलेत. म्हणजे आपण जेवढा विचार केलेला ना त्याच्यापेक्षा जास्त आलेत. अजून वरती दोन आपल्या बाकी आहेत, त्या काढून घेऊन येऊ. बघा हिच्यात पण बऱ्यापैकी आहे. ह्याच्यामध्ये आहे ना खेकडी आले बघा, मोठ्या साईजचे आहे ना खेकडी आले. त्याच्यामुळं खेकडी आली ना त्याच्यामुळं मासे नाही शिरले आतमध्ये, नाही तर भरपूर शिरले असते ह्याच्यामध्ये, कारण खेकडीला मासे घाबरतात. हे बघा तरी पण आलेत आपले थोडेसे आहेत. अजून त्याच्या आतमध्ये पण खेकडी आहे बारीक. बापरे, हे बघा ह्याच्यात पण आहे ना भरपूर मासे शिरलेत आतमध्ये. आणि तीन कोयनी लावलेले आपण, तिन्ही कोयनीमध्ये आहेत ना मस्त मासे भेटलेत आपल्याला, म्हणजे एकट्यापुरते आहेत ना बऱ्यापैकी भेटलेत. आणि एक कोयनीमध्ये आहे ना खेकडी शिरली, जर खेकडी शिरली नसती ना तर मासे त्याच्यामध्ये भरपूर भेटले असते. तर आपल्या दोन कोयनीमध्ये आहेत ना भरपूर मासे भेटलेत. चला पटकन आहे ना बनवायची तयारी करू पटापट. बापरे, खेकडे बघा किती आले त्याच्यामध्ये, चार पाच खेकडे आलेत. चार तर खेकडे आता गेले. सगळ्यांमध्ये आहेत ना खेकडे आले ना. मग तिन्ही पण कोईन लावले ना, तिन्ही पण कोईनमध्ये खेकडे होते. चिंबोरे आलेत मोठे मोठे. एकट्यापुरते आहेत ना मस्त मुरे मासे भेटले बघा. चला मस्तपैकी बनवून घेऊ. पक्ष्यांचा आवाज बघा इकडं.
आणि ह्या टायमाला कसे माहिती आहे, अं, नदीला पाणी कमी झालं आहे, असं वाटलं नव्हतं की मासे भेटतील म्हणून, तरी पण भेटले बऱ्यापैकी आपल्याला. कारण मासे ह्या टायमाला खाली उतरतात, जसं पाणी खाली कमी होतो ना तसं मासे पण क- खाली खाली जातात. तरी पण आपल्याला एवढे एवढे थोडे मासे भेटले बनवायपुरते आपल्याला. फायनली आहे ना मग मस्तपैकी आपण इकडे अं, इस्तो पण पेटवले आणि बाजूला बघू शकता मस्तपैकी संध्याकाळ होत चालले. आता आपल्याला इस्तो आहे ना इकडे पेटवूनच ठेवायला लागेल, कारण थंडी जास्त प्रमाण आहे आता ह्या टायमात. आणि इकडे आपला सगळा सेटअप काढला आहे बाहेर, सगळा कटिंग वगैरे करून घेऊ पटापट. बाजूचं तुम्ही वातावरण बघू शकता एकदम. तिकडे आहे ना माकडं आणि पक्षी वगैरे ओरडत आहेत. चला बनवून घेऊ पटापट. इकडे करू आपण. आवाज आहे ना आवाज, तिकडून भेकऱ्याचा आवाज येतो बघा, तो बघा भेकरा आहे ना, भेकरा ओरडतोय त्या साईडला जंगलात. तो बघा तिकडे ओरडतोय. परत एकदा आवाज आहे का, तो बघा. चला आपण बनवूया पटापट. शांत राहिला तो बघा, आहे ना असं जवळ जवळ येतो ह्या साईडला, तो बघा. लसूणचा वास मस्त आला.
म्हणजे थोडासा मसाला मस्तपैकी, त्याच्यानंतर टाकू हळद, गरम मसाला, धना पावडर मस्तपैकी आहे ना. मासे पण आपण टाकून घेतले त्याच्यात. त्याच्यात टाकू आपण थोडासा मीठ. आणि मासे एक मुरे मासे कसे माहिती आहे, पटकन शिजतात, जास्त टाईम नाही लागत. सुक्का असला ना तर एकदम मस्त वाटेल खायला, जास्त आपल्याला रस्सा वगैरे नाही बनवायचा. फायनली मुरे मासे आहेत ना झाले तयार. फायनली आपला रस्सा झाला ओके. पटोडा पण आहे ना भात बनवू. आणि याचा कसरून दिसतोय ना, त्याची कसू बघा कसले हाताला लागले माझ्या, डेंजर एकदम दिसतायत का इकडे? हे बघा, सहज असा हात ठेवला, लक्ष नव्हता माझा, पटकन हाताला लागले. भरपूर आहेत, खास सुट्टे जोरात, म्हणजे चावत आहेत. ओके, एकदम क्लीन झाले. कसली लाल जागा वाटते बघा एवढी. हे कसं माहिती आहे, कसरून लागला ना तो, आमच्या इकडे कसरून बोलतात त्याला. तर ते एकदम डेंजर, त्याचे एक जे वरचे कसू होते ना ते मस्त डेंजर तुटलेले. तर चला फायनली आपल्या इकडं भात होतोय मस्तपैकी, आपला मासे वगैरे बनवून झालेत. पटापट आहे ना बनवून घेऊ. ब बघता बघता आहे ना काहीतरी आता साडेसात पण वाजून गेले, पावणे आठ वाजले असतील भात वगैरे होईपर्यंत. लाईट अशी पेटवून ठेवली ना तर त्याच्यात पण पाखरं पडतील. सगळीकडे कालोख झाला बघा. भात आणि मासे तिकडे बनवून ठेवलेत. आणि आता साडेआठ वाजले, अजून नऊ साडेनऊ वाजेपर्यंत वाट बघू, भूक नाही लागली अजून, नंतर आपण जेवून घेऊ.
तोपर्यंत मस्त आपण सेक्युरिटी बसू. मग अशी आहे ना इकडे भेकरा आलेला जवळ, आपण म्हणजे ही इस्त वगैरे पेटवली नसता ना तर आपल्या जवळपास आला असता, बघायला पण भेटला असता. तर तो इस्त वगैरे पेटवलेली आणि थोडाफार <clears throat> आवाज पण होता इकडं बनवण्याचा वगैरे, त्याच्यामुळं तो पळून गेला लांबच्या लांबूनच. जिथून कालोख झाला आहे ना तिथून आपण इस्तू चालूच ठेवले, अजिबात जरा पण बंद नाही होऊन दिलं तिला. फाटी आहे ना मस्त की आपण लावतोय म्हणून ते चालूच आहे. एकदम शांत आहे सगळं वातावरण, बारीक फक्त आहे ना पाखरांचा आवाज येतोय. झाडावरती काहीतरी बघायला भेटलं असतं कालगा वगैरे. चला मस्त की इकडे भात वगैरे रेडी आहे, तिकडे रस्सा आहे, मस्त जेवून घेऊ पटापट. आपल्याला कसं माहिती आहे आजूबाजूला लक्षच ठेवायला लागेल, कारण कुठला पण प्राणी वगैरे जवळ येऊ शकतो. आणि ह्या टायमाला आहे ना आपण एक्स्ट्रा चादर पण घेऊन आलो. मागच्या टायमाला एक्स्ट्रा चादर वगैरे नव्हती, त्याच्यामुळं भरपूर थंडी वगैरे वाटत होती. का माहिती आहे ताप वगैरे भरले त्या टायमाला, सर्दी वगैरे भरपूर झाली त्याच्यामुळं. आणि आज तर थंडी भरपूर पडते, त्याच्यामुळं आपण एक्स्ट्रा चादर पण आणले. बाहेर आहे ना थंडी भरपूर ह्या टायमाला आणि दव तर भरपूर पडतो. उद्या सकाळी तुम्हाला बघायलाच भेटेल. तर चला काहीतरी आता साडेनऊ वाजले असतील, साडेनऊ वाजले असतील, जेवून घेऊ पटापट. चला भूक लागली. इकडं आपलं भात आहे, इकडे मासे वगैरे बनवून ठेवले तिकडे. चला जेवून घेऊ मस्तपैकी. इस्तो मस्तपैकी पेटूनच राहिले तिकडं. फाती मजबूत लावलेली त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. जेवायला. आणि आपण आहे ना या टायमाला ताट वगैरे आणायला विसरलो, डायरेक्ट आपल्याला असेच घ्यायला लागेल. भात आहे ना शिजलाय परफेक्ट, पण पाणी जास्त झाला त्याच्यात. पाणी एवढा गार आहे ना दिसलं म्हणजे भरपूर फ्रीजमध्ये जसं पाणी आपण ठेवतो ना तसं गार पाणी आहे. तर आपण मस्त गरम करून घेऊ त्याला पिण्यासाठी, कारण भरपूरच गार पाणी आहे. ओके, आता मस्त वाटतंय गरम गरम पाणी.
चला मित्रांनो, आहे ना काहीतरी सव्वा दहा झाले, पटकन म्हणजे डोळ्यावरती आहे ना झोप आले. काल पण जागरण होता भरपूर आणि आज जागरण करायचंच नाही. तर आज काल जागरण झालं मित्रांनो भरपूर आणि आज जागरण नाही करायचं, आज पटकन झोपू, साडे दहा वाजेपर्यंत झोपून जाऊ. बघूया, खतरनाक अशा जंगलात आपण टेंट लावला आहे. आतमध्ये टेंटमध्ये गेल्यावरती काय वाटत नाही, पण आत्ता एवढी थंडी पडली ना बाहेर, म्हणजे हे बघा पूर्ण आहे ना ओला ओला जाणवतं इकडे. तर चला पटकन टेंटमध्ये जाऊ, झोपायचा प्रयत्न करू आपण. चला वाजले बहुतेक पावणे अकरा, तर झोपूया पटापट. उद्या सकाळी उठू लवकर. आणि सकाळची थंडी भरपूर पडलेली असेल, दव पण भरपूर पडला असेल, थंडी तर भरपूर लागेल. त्याच्यामुळं आहे ना आपण हे बघा एक्स्ट्रा मस्तपैकी चादर आणले, एकदम मस्त आहे ना, याच्यात थंडी वगैरे लागणार नाही आपल्याला. मस्त पॅक राहू आपण ह्याच्यामध्ये. तर चला झोपूया मित्रांनो. तर चला गुड नाईट, भेटू सकाळी आणि कशी रात्र जाते आपली बघूया. तर चला भेटूया सकाळी, बाय, गुड नाईट. आणि फायनली मित्रांनो पूर्ण उजळला. सहा वाजून एक्केचाळीस मिनटं झाली. थंडी भरपूर लागते आणि अशी झोप लागली ना भरपूर, कारण थंडी एवढी पडते ना, भरपूर थंडी पडते, त्याच्यामुळे झोप पण एकदम मजबूत लागले, मस्त झोप लागली. तर बाहेरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, चला. हा सगळीकडे उजळला. फायनल आहे ना सहा म्हणजे पावणे सात वाजायला आले बहुतेक. तर पटकन चहा वगैरे बनवू. भरपूर थंडीचं वातावरण आहे आणि दव पडतोय ना वरून आहे ना, वरती झाडं आहेत ना, त्याच्यामुळं टेंट टेंटवरती आपल्याला जास्त दव वगैरे पडलाही नाही. तरी पण वरनं आहे ना झाडांवर ना बारीक बारीक थेंब पडतायत पाण्याचे, एवढा दव पडतोय या टायमाला. चला पटकन चहा वगैरे बनवून घेऊ.
आपण हे ढगोटी वगैरे काय पेटवत नाही, कारण भरपूरच उजळला. जरा असा अंधार असताना तर आपण शेकोटी पण पेटवली असती. पूर्ण आहे ना पक्ष्यांचा आवाज येतो इकडे, मस्तपैकी आहे ना पक्ष्यांचा आवाज एकदम मस्त येतो. आणि आपली चहा पण झाली. तर या चहा प्यायला सकाळची आता पावणे सात वाजले असतील बहुतेक, पावणे सात वाजले काहीतरी. या चहा प्यायला. आणि भरपूरच उजळला, कारण झोप एवढी मस्त लागली ना, डायरेक्ट सकाळीच म्हणजे दोन अडीचला काहीतरी जाग आलेली, त्याच्यानंतर झोपलो ना तीनला काहीतरी झोपलो, डायरेक्ट साडेसहा वाजता. तर चला या चहा प्यायला, या चहा प्यायला. सगळं पॅक केलंय. त्याला सर्व पॅक करेपर्यंत काहीतरी सात वाजून पण गेले, भरपूर टाईम झाला. आणि रात्री हळद होती ना, हळद हळदीची डब्बी जी उकटली ना सगळी, म्हणजे टोपी वगैरे पूर्ण हळदीच्या ह्याने भरून गेली, पूर्ण पिवली पिवली झाली. ते टोपी वगैरे आपण बॅगेमध्ये ठेवले आणि बॅग पण आहे ना पिवली झाली पाठीमागं.
बघितलं असेल पूर्ण हळद उकटली, ती अख्खीच्या डब्बीच्या डब्बीच उकटली हळद. तर मस्तपैकी आहे ना काल आपण मुरे मासे पण पकडले आणि नाईट कॅम्पिंगला मजा आली, कारण थंडीचा वातावरण होता भरपूर आणि दव पडतोय पाठीमागं बघू शकता भरपूर दव पडतोय. आणि जिथं आपण टेंट लावलेला ना तिथं मोठी मोठी झाडं आहेत, त्याच्यामुळं टेंटवरती वगैरे जास्त दव नाही पडला, मग बारीक बारीक असे थेंब पडत होते, पण थंडी भरपूर होती. मजा आली कॅम्पिंगला. तर चला मित्रांनो चाललो घरी. मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.